नमस्कार मित्रमंडळींनो, तर घरची सगळी कामावरून झाले ते सकाळचे वाजले साडेनऊ. तर बघा इथं गुरांना वैरण ती टाकले. जरा रात्रीच्या पावसानं जरा गुरांखाली पाणी साचले, मग जरा साईडला बांधले जरा निबार जागेवर. इकडं इकडं म्हशीला बांधले, मशनीला, आणि इकडं मेका ठोकून बांधले त्या गुरांना. तर इथं वैरण टाकून झाली आपली. तर आता मी चालली खाली गवारीची शेंगा तोडून आणायला आणि हिरव्या मिरच्या तोडून आणायला. तर ह्याने जायची त्या आज ताईंकड, तर त्यांना द्यायचं आहे आज गवारीची शेंगा मिरच्या. आणि आपण बघूया आपल्या भुईमुगात कसं काय आहे ते, पाणी साचलंय का काय नाही. रानाने नांगरटी सगळे ढेकळं सगळे ही होऊन गेले ते, नांगरलेलं रान विरघळले, ती सगळी माती तयार झाली. पावसाने हिरवं झालंय सगळीकडे, चिखल झालाय भरपूर. सकाळ सकाळचं शांत वातावरण आहे. तर आता आले मी भुईमुगाच्या रानात. तर बघा आपला भुईमुग जळून चालला होता, पाऊसच नव्हता, पण पावसाने चांगलं केलं, भुईमुग चांगला आलाय आपला. भुईमुगाला फुलं कळी लागली हे बघा, फुलं लागली ती भुईमुगाला. गवारीची शेंगा पण आपल्या चांगल्या आल्या ती झाडं गवारी शेंगाची. जरा लवाळाच आहे ह्या पातीला.
हिरवगार असं रान झालंय, भुईमुगानं झाकलंय रान सगळं. तर कुठं कुठं गवारी शेंगा आले त्या पहिलेल्या चुकून राहिलेल्या जे होत्या ती आले त्या उगून आणि त्याला गवारी शेंगा लागल्या त्या तुम्हाला दाखवते. तर हे गवारी शेंगाचं झाड आहे, तर त्याला बघा किती शेंगा लागल्या ते आहे का. आणि इथं बघा पालक पण आली चांगली. सगळं माळं तोडून घेते आता मी इथलं, मग तुम्हाला दाखवते. तर इथं पालकाची भाजी आणि गवारी शेंगा तोडून झाले त्यात आपल्या. तर आता मिरची तोडाय खाली चालली, आता हिरव्या मिरच्या पण द्यायच्या. पालकाची भाजी एवढी छान आहे हिरवीगार अशी, पण पावसाने जरा माती आली, धुवून घ्यावं लागेल याला. चला तर झाले आपले तोडून गवारी शेंगा आणि पालक. तर आता भेंडी बघते आता कुठं कुठं आहे का कवळी ती. भेंडीची झाडं मोठी झाली ती, पाणी नव्हतं याला कसलंच, पावसाच्या ह्याच्यावर आले ती. हो का, चल तोडून घेते कवळी असली तर. कवळी आहे भेंडी. गवारी गवारी शेंग, भेंडी, पालक तोडून झाली आता. आता खाली आली मी मिरच्याच्या रानामध्ये, तर मिरच्या तोडून देते आता इकडं. तर तुम्हाला दाखवते आपल्या भुईमुगातला तीळ कसला भारी आलाय. इथं आंब्याखाली साठ टाकलं होतं जरा बी हाताने, तर कसला भारी हिरवागार असा दिसतोय. आणि मधमाशे बघा कसे येतात फुलाभोवती. तर इथं हिरव्या मिरच्या तोडून झाले ते सगळं. आता मी निघाले घरी, ह्यांचा फोन आलता की जायचं आहे आता, उशीर होईल. अगं इथं देशी भेंडीचं पण सापडले ते दोन तीन भेंड्या. चला घरी जाऊया आता. तर आता निघाले ते हे
हा सगळं होतो आहे असं.
हां होता. पालकाची भाजी वर ठेवली तर बरं होईल, शिगळून जाईन खाली सगळं.
बावरे सांगायला पण आलं.
तेवढं होते तेवढ्या सगळ्या आणल्या, अजून नव्याला नाही त्या लागल्या.
जुनी झाडाची.
हां हे जुनी झाडे पहिल्यातले आलेले उगून.
भरले आता पिशवीत सगळं.
पिशवी तर अर्धी इथं झाली गाडी, अर्धी इथं झाली.
हा बस झाली, मग त्यांना किती लागते.
कोथिंबीरची एक गड्डी नेली, संपलं विषय.
हां घेऊन जावा तेवढं जाताना गावाला. तर आता निघाले ते नाही, लवकर या हो. आणि लेकरांना खायला घेऊन जावा जाताना. भाऊजी पण थांबलं होतं. तर दुप दहा वाजलेले आहेत. तर ऊन पण भरपूर, आभाळाचं ऊन भरपूर पडले. तर जनावरांना बांधलं इकडं सावलीला आंब्याच्या. आणि इथं म्हशीला बांधले, इकडं रेडीला बांधायचं होतं ह्या मेकाला, आणि इकडं बांधले गाईला. चला आभाळ सकाळपासूनच आलेलं आहे. बांधते सावलीला रेडीला. तर जनावरांना बांधले सावलीला. आता कपडे भांडी करून घेते मी. चला इथं झालेच भांडी घासून, आता कपडे धुवून घेते. कपडे पडले तिकडं. कपडे भांडी झालेच, आता निवांत बसले मी आता. आज कोण पोरं घरी नाहीत, उद्यापासून शाळा चालू होतील मुलांची. आज संध्याकाळपर्यंत येतील सगळेजण, बापू, राधा, आदी, बाल्या. ते काय माहीत कधी येतात ते, पण राधा आणि बापू आज संध्याकाळपर्यंत येतील. आज पण एकटीला आज घरी बसून काय करमना, बसली आपले बाहेर निवांत. गावावरनं बाल्या कुठे गेलता?
मामाच्या.
मामाच्यात.
हां
तुला करमत होतं का?
हां या थोडं.
हा लय थोडं, लय नव्हतं का?
हां नाही.
मग आता इथं आल्यावर करमत आहे का?
कोणते?
हा करमत आहे?
आ कोणते?
तात्याच फोन आलता का तुला?
आ नाही.
तात्याच फोन आलता नाही?
संध्याकाळ.
संध्याकाळी मला खायला आणलं काय
हां नाही अगं, कपड्या कपड्याली नाही.
का तुला? वय लय आणली का थोली?
हां याली.
लय आणली का?
हं.
होय. आणि ही कपडे कोणी आणली?
ती तिथं आ पॅन्ट आणि शर्ट आहे.
हा कोणी आणली? आईने घेतली का?
हां नाही, आईनी आणि बाबांनी घेतली.
आईने आणि बाबानी? बाबा आले तर गावात
गावातच आहे ते तिथं कपड्यापाशी.
कपड्यापाशी.
हां
बो जेवला का तू?
हां हां
हं? होय. आणि इथं काय झालं हाताला?
तर नका लय हे दुखतंय.
नक नका दे वे.
हां
होय. आणि नख पॉलिश लावली की
तिथं वाढून गेली आता.
वाळून गेली का आता?
हां.
होय.
लय मोठी गाडी आणलेली, लय माहीत असते का?
मला माहित असते. आता मला आता मी काय बिराटत असतो
रोटरायला काय ती ट्रॅक्टर नाही, गाडी गाडी मोठी
न बोल का ना गाडी त्याच्या हा त्याच्या बशी हा हा हा
गाडी काढायची का? काढायची का तुला गाडी? हा हा मग पप्पी देणार का मला? दे मग. हा थांबा, गाडी काढू आपण. आऊ बाल्या आला की गाव गाडीकडे गेलाय का?
हम्म.
बसू दे ना. हा दरवाजा तर दरवाजा नसतं उघडायचा.
काय
ही गाडी आणली होती वाल्याच्या वाढदिवसाला, पण बाल्या नव्हता म्हणून इथेच ठेवली होती.
कसं उघडायचं दरवाजा? आता रिमोट आहे. असं पाहिजे असं कसं?
हा तसं तुम्हाला दा काढायची का?
हा
बाल्या मी हां बस बाल्या बस तिथं. हां तशा
हा कुठे आहे ग?
ती काय वाजवत आहे ती?
बोल्या तर चल कर ती ती दाब ती दाब ना ती बोले पाय काढतो. हा दाब चल काप नाही मी आहे मी आहे मी बंद करू बंद करू.
हा का?
आ चालेल बालिया थांब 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 का वाजतोय?
तर पाऊस यायला लागला आता. हा कसं मोठं मोठं टिपकं पडायला लागलं ते.
पावसाला खोटा पैसा आला मोठा
तर आमचा बाल्या गाणं म्हणतोय आता. बाल्या गाणं म्हण रे,
गेलेले पावसात पैसा पाऊस झाला खोटा पैसा मोठा.
म्हण रे बाल्या. हा
तुला देतो पैसा पैसा झाला खोटा
तुला देतो पैसा.
हा
पाऊस आला मोठा.
म्हण की.
तुला देतो पैसा पैसा
हा
तुला देतो पैसा.
पाऊस झाला खोटा पैसा आला मोठा.
हा
रे पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसाला मोठा.
एक एक सरी तुला देतो माझा फडक फडक गेला वाहून ते अरे फडक्या न्यायला.
सर आले धावून.
हा पण सर आले धावून सर आले मावून.
हम्म
आपण
त्याच्यामुळं मुरगास काढला आणि टाकला. आता मी चालली खाली, काय तर झालंय मोटरला वाटतं.
ह्यानी मग पाऊस उघडल्यावर आलं तर पिपळहुडवरनं ताईच्यातनं जेवण करून चालतं वाटतं. तर येताना उद्या शाळा सुरू आहे म्हणल्यावर उद्यापासून तर तयारी केली ती उद्याची. राधाला टिफिन बॅग, बॉटल, डब्बा घेऊन आले ते येताना. राधा खूप खुश झाली असं आता. फोन केला होता तिला. आता खाली चालली मी. मोटर चार वाजता पाण्याची लाईट आहे आमची, आमच्या इकडं चार ते बारा. तर पाऊस पडला दुपारनं सुद्धा बघा किती पाणी साचले, तुम्हाला दाखवते इकडं. अगं छोट्या छोट्या डबक्यामध्ये पाणी साचले, रानात सुद्धा पाणी साचले आणि शांत असं वातावरण आहे. वाऱ्याची झुळूक किती आहे, आंब्याची पानं लागला खालते ती. चला बघूया आता आपण खाली काय करतात ह्यानी. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. कुठं वायर जळाली होती वाटतं, ती जोडायची होती म्हणून त्यांना पकडगी देऊन चालले आता मी घरी. भरपूर चिखल झालाय, वायर जळाली. तर ते गेले तिकडं वायर जळा खांबावर वायर जोडायला. मी चालले आता घरी, जनावरांचं बघायचं आहे, जनावरांना वैरण पाणी करायचं आता. दिवस मावळायला लागला हळूहळू. चला घरी जाऊया आता. इथं जनावरांना वैरण पाणी बघितले आणि इकडं दिवस मावळून गेलाय, सात वाजले त्या. तर येत खालनं येऊन हिने गेले ते त्या राधा आणि बापूला आणायला. तर बघूया राधा आणि बापू कधी येतात, वाट बघू बापू आणि राधाची. चला.